तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट होणार आहे, कारण की पालेभाज्याबद्दल आणि तुम्ही काय खायचं आणि कसं तुम्हाला वागायचं आहे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की सर्वात इम्पॉर्टंट चीज असते तुमचा आहार. तुम्ही जर आहार चांगला घेतला तुम्हाला कुठल्याही प्रकारची बिमारी नाही होणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला कुठल्याही भाज्या कशा खायच्या आणि त्या फ्रीजमध्ये नाही ठेवायच्या, का नाही ठेवायच्या हे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे. कारण की जर तुम्ही फ्रीजमध्ये भाज्या ठेवसाल तर तुम्हाला ह्या बिमाऱ्यापासून वाचायचं आहे आणि बिमाऱ्या कशा होत्या हे पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि कोणत्या भाज्या आहेत आणि कोणत्या पालेभाज्या तुम्हाला नाही ठेवायच्या फ्रीजमध्ये. सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे, कारण की असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतो. सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले व्हिडिओ मी असं का बनवला, कारण की तुमच्यासाठी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवत असाल तर सर्वात इम्पॉर्टंट चीज येते फर्स्ट नंबरची ते आहे, ते पाहू शकता तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. सर्वात पहिला येते लसण. तर मित्रांनो तुम्हाला लसूण हा अशी एक वस्तू आहे ती सर्व इम्पॉर्टंट म्हणजे सर्व भाजीमध्ये लसूण असला तर त्यांची चव किंवा त्यांची जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर लसूण त्याच्यामध्ये आवश्यक असतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवसाल तर सर्वात मोठी याच्यापासून एक बिमारी तयार होऊ शकते आणि तुम्हाला ब्लड कॅन्सरचे बी काय होऊ शकतं, तुम्हाला ब्लड कॅन्सर पण होऊ शकते. त्यामुळे त्यामुळे लसूण पाहू शकता तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवला तर असा होऊ शकतो. आणि याच्यामुळे काय होते माहिती आहे का, त्याला थोडे थोडे कोंब येतात. कोंब आल्यानंतर त्याचं काय होतं माहिती आहे का, तो जर तुम्ही तो वापरला किंवा त्याच्याबद्दल भाजी बनवली त्याच्यामध्ये काय होते माहिती आहे, त्याच्यावर बुरशी चढते आणि ते पाहू शकता असा हिरवागार तसा लसूण पडू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, कुठलीही पालेभाजी फ्रीजमध्ये ठेवायची नाही. जर फ्रीजमध्ये ठेवली तर तुम्हाला सर्वात मोठा घ धोका आणि खतरा होऊ शकतो. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं, कुठलीही भाजी ठे फ्रीजमध्ये ठेवायची आणि तुम्हाला सोचायचं आहे आणि सर्वात पहिले तुम्हाला माहिती असावी फ्रीजमध्ये काय ठेवायचं आणि फ्रीजमधले कुठपर्यंत ठेवायचं, तरच तुमची भो जी भाजी असते ती व्यवस्थित राहणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं आहे लसण, तर नंबर टू काय येणार माहिती आहे, नंबर दोनचं असा पार्ट आहे ते तुम्ही काय करायचं फ्रीजमध्ये कधीच नाही ठेवायचे, भुलून बी आणि चुकून बी ठेवायचं. लसण तर ठेवायचंच नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय करता कुठलीही भाजी पालेभाजी काय करता फ्रीजमध्ये ठेवायची कोशिश करता. नंबर टूचा ऑप्शन असा आहे, नंबर टूचा ऑप्शन म्हणजे तुम्ही काय आहे तो सर्व दररोज वापरता म्हणजे तो म्हणजे कांदा. तर मित्रांनो पाहू शकता कांदा आलेला आहे, तो सर्वात जास्त लोक काय करतात कापून ठेवतात. सर्वात गलती सर्वात जास्त गलती नाही करत तो कांदा कापून फ्रीजमध्ये कधीच नाही ठेवायचा. जर तुम्ही ठेवला तर सर्वात जास्त तुम्हाला काय त्याच्यामधून तुम्हाला सर्वात मोठी बिमारी तयार होऊ शकते. बिमारी तयार झाली तुम्हाला माहिती आहे का, गुडघेदुखी आणि किडनी स्टोन अशा मोठ्या मोठ्या बिमारी होऊ शकतो. आणि कांदा पाहू शकता, असा कांदा तुम्हाला तिथं पाहायला मिळत आहे, कारण की तुम्ही माहिती आहे का त्यांच्यापासून कांदा हा असा एक आहार आहे तो कुठल्याही भाजीमध्ये का कुठल्याही व्यक्तीसाठी हा कांदा सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे माहिती आहे का कांदा सर्वात जास्त वापरला जाणारा असतो. तर याच्या निमित्त तुम्हाला सांगू इच्छितो, जर फ्रीजमध्ये तुम्ही असा उघडा ठेवला तर पाहू शकता कांदा कसा होऊ शकतो. तर मित्रांनो हा कांदा तुम्ही सर्वात जास्त वापरता आणि कुठल्याही भाजीमध्ये किंवा कुठल्याही असं कच्चा खाण्यात तुम्ही वापरता, त्यानिमित्त तुम्हाला कांद्यापासून सर्वात जास्त वाचायचा आणि तो तुम्हाला फ्रीजमध्ये कधीच नाही ठेवायचा. जर ठेवला तर त्याच्यापासून मी तुम्हाला सर्वात मोठी बिमारी लागू शकते आणि बिमारीची लागवण जर झाली तर तुम्ही या बिमारीपासून कधीच वाचू शकत नाही, कारण की यांच्यापासून तुम्हाला किडनी स्टोन आणि ब्लड कॅन्सर पण यांच्यापासून होऊ शकतो आणि तुमच्या तोंडामध्ये मोठे मोठे फोडे पण येऊ शकतात आणि मोठे फोडे आल्यानंतर तुम्हाला यांच्यापासून कॅन्सर पण होऊ शकतो. तर तुम्हाला काय करणं आहे, यांच्यापासून वाचायचं असेल तर सर्वात पहिले तुम्हाला कांदा हे वस्तू काय करणं आहे फ्रीजमध्ये नाही ठेवायची. यांच्यापासून वाचायचं असेल तर तुम्हाला कांदा हा सर्वात पहिले व्यवस्थित ठेवायचा आहे.
तर कांद्यापासून वाचायचं आहे तर तुमचा तुमचा कांदा तुम्हाला काय करणार बाहेर किंवा उघड्यावर ठेवायचा आहे, तरच तुम्हाला बिमारीपासून वाचता येईल. नंबर थ्रीवर येते थ्रीवर येते ते म्हणजे आलं. आलं म्हणजे अद्रक. तुम्हाला माहिती आहे का अद्रक अशी वस्तू आहे ती तुम्हाला चहामध्ये वापरता, भाजीमध्ये वापरता आणि कुठल्याही किंवा कुठल्याही सामानामध्ये अद्रक तुम्ही वापरत असता. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की हे पण फ्रीजमध्ये कापून कधीच नाही ठेवायची आणि जर कापून ठेवली तर ती तुम्हाला माहिती आहे सुकते, त्याच्यावर बुरशी चढते. बुरशी चढल्यानंतर त्याच्यापासून तुम्हाला काय होते माहिती आहे, सर्वात मोठी बिमारी तयार होऊ शकते. मोठी बिमारीमधले पाहू शकता हे तुम्हाला कशी दिसत आहे, याच्यावर बुरशी चढलेली आहे. तर याच्यापासून तुम्हाला एक सर्वात मोठा रोग तयार होऊ शकतो. या रोगापासून जर तुम्हाला वाचायचं असेल याच्यापासून मी किडनी स्टोन होऊ शकतो आणि तुम्हाला माहिती आहे मोठे मोठे आजार हो स्किन स्किनला प्रॉब्लेम पण होऊ शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे अद्रक तुम्हाला कापून कधीच फ्रीजमध्ये नाही ठेवायचे. जर तुम्ही कापून फ्रीजमध्ये ठेवली तर यांच्यापासून तुम्हाला माहिती तुमच्या त्वचेवर सर्वात मोठे मोठे गाठा गुथा आणि तुमच्यापासून सर्वात स्किनला सर्वात मोठे प्रॉब्लेम होऊ शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, जे अद्रक सांगितली मी तुम्हाला फ्रीजमध्ये कधीच नाही ठेवायची. जर ठेवली तर तुम्हाला तुम्हाला याच्यापासून सर्वात मोठा धक्का होऊ शकतो आणि सर्वात मोठी काय होऊ शकते, बिमारी होऊ शकते. तर मित्रांनो तुम्हाला काय सांगितलं, आलं म्हणजे अद्रक, हे अद्रक अशी व्यवस्थित ठेवायची आहे जिथं जिथं सुकी जागा तुम्ही ओल्या फडक्यामध्ये ठेवू शकता किंवा बाहेर पण ठेवू शकता. तर नंबर फोर्थमध्ये आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती सर्व सर्वात जास्त तुम्ही वापरल्या जाणारी वस्तू म्हणजे ते आहे, तुम्ही पाहू शकता टमाटर. तर मित्रांनो माहिती आहे टमाटर अशी एक वस्तू आहे, टमाटर कुठल्याही भाजीमध्ये कुठल्याही चटणीमध्ये किंवा तुम्ही कच्चं पण तिथं क त्यांचा आहार घेता. तर मित्रांनो टमाटर अशी एक वस्तू आहे, ते तुम्ही जर त्या फ्रीजमध्ये कापून ठेवता की किंवा फ्रीजमध्ये ठेवत असाल तर यांच्यापासून तुम्हाला वाचायचं आहे. नंतर तुम्ही काय करू शकता, याच्यापासून तुम्हाला सर्वात मोठी पण बिमारी होऊ शकते. नंबर फाईव्हवर येते तो म्हणजे भात. तुम्ही काय करता, भात बनवता आणि तुम्ही काय करता, भात बनवलेला फ्रीजमध्ये ठेवून सकाळी खाता, त्यांच्यापासून तुम्हाला सर्वात जास्त म्हणजे तोंडाला फोडे येतात. तर मित्रांनो यांच्यापासून तुम्हाला वाचायला, कारण की तुम्हाला याच्यापासून सर्वात मोठी म्हणजे तोंडाला फोडे येणे हे यांच्यापासून कॅन्सर तयार होऊ शकतो आणि ब्लड कॅन्सरचे लक्षणं येऊ शकतात. तर मित्रांनो तुम्हाला काय करा, भात अशी एक वस्तू आहे त्यांच्यापासून वाचायचं असेल तर तुम्हाला भात कसा हा आहे चोवीस घंटेच्या वर फ्रीजमध्ये नाही ठेवायचा, बारा घंटेच्या वरच नाही ठेवायचा, चोवीस घंटे तर खूप झाली, बारा घंटेवर तो भात थंड होऊ द्यायचा आणि तरच फ्रीजमध्ये ठेवायचा आणि बारा घंटे झाले जे अंदर तुम्ही खाऊ शकता. नाही त्यांना सर्वात जास्त तुम्हाला काय भाजीपाला जर ठेवत असाल तर त्यांना खूप मोठा वा वास लागतो आणि तुम्ही काय करता ते पण तुम्ही आहार घेता, त्यांचा आहार घेतल्यानंतर तुम्ही त्यांचं काय होतं त्यांच्यापासून तुम्हाला बिमारी तयार होतात. तर मी तुम्हाला सांगितलं आहे भात अशी एक वस्तू आहे, त्यांच्यापासून जर वाचायचं असेल तर तुम्हाला भात फ्रीजमध्ये नाही ठेवायचा, तो पण उघड्यावर ठेवायचा, त्यांना व्यवस्थित झाकून किंवा फ्रीजमध्ये थंड करायला कधीच नाही ठेवायचं. तर मित्रांनो जे भात आहे अशी एक वस्तू आहे तो तुम्ही कशामध्ये खाता किंवा कुठल्याही आहारामध्ये भात अशी एक वस्तू आहे, तुम्ही काय करता भात म्हणजे चावल म्हणतात त्याला, माहिती आहे का, त्यांच्यापासून तुम्हाला ब्लड कॅन्सर, किडनी खराब, किडनी स्टोन अशा बिमाऱ्या होऊ शकतात, कारण की ते तुम्ही काय करता फ्रीजमध्ये ठेवता आणि किडनीची बिमारी भातापासून सर्वात जास्त सुरू होतो, त्यामुळे किडनीचे लक्षणं इथं इथून सुरू होतात आणि फ्रीजमध्ये तुम्हाला कधीच नाही ठेवायचं. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा वाटला म्हणजे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.